नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण इथं आलेलो आहोत मानसिंगा ग्राउंडवर. तर उद्या आहे सुनीताताई किशोर पाटील यांच्या लोकनियुक्त नगर अध्यक्ष पदाच्या पदग्रहण उद्या आहे 3 जानेवारी 2026 रोजी. तर ह्या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता, इथं जय्यत तयारी चालू चालू झालेली आहे. आता उद्या म्हणजे ह्या ठिकाणी उद्या 10 वाजता या ठिकाणी सर्वजण इथे त्यांच्या स्वागतासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्षांना देण्यासाठी इथे उद्या 10 वाजता इथे येणारच आहेत. आणि आता आपल्या सोबत आहेत इथे शिवसेनेचे कार्यकर्तेच आहेत, तर आपण त्यांनाच इथं दोन त्यांनाच विचारूया उद्याचं रूपरेषा कशी आहे. तर
उद्या जनतेच्या मनामधील जे निवडून आलेले नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक आहेत, हे उद्या पदभार स्वीकारतील आणि पाचोऱ्याच्या सेवेमध्ये ते रुजू होतील. तर उद्या सकाळी 10 वाजेपासून कार्यक्रम चालू होणार आहे. तर सगळ्यांना मी एक शिवसेनेच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने सगळ्यांना उपस्थित राहायचं आवाहन करतो व आपण या चांगल्या कार्यक्रमामध्ये, सुवर्ण असा सुंदर असा कार्यक्रम आहे हा, या कार्यक्रमात यावे व आपले जेवढे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, हे सगळे आप्पासाहेब, कार्यसम्राट आप्पासाहेबांच्या नेतृत्वामध्ये जे निवडून आले आहेत, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सुद्धा यावे व या सुंदर कार्यक्रमाचे आपण साक्षीदार व्हावेत, ही विनंती.
आता आपल्या सोबत आहेत अजून शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत.
उद्या दिनांक 3 जानेवारी रोजी राष्ट्रमाता जिजाऊ सावित्रीबाई फुले महिला दिनाचा सन्मान असल्याने उद्या पाचोऱ्याच्या नगराध्यक्ष पदाची धुरा सो सुनीताताई किशोरअप्पा पाटील हे त्यांच्या दुसऱ्या टर्मची सुरुवात करणार आहेत. सो सुनीताताई या या अगोदर 2013-14 मध्ये पाचोरा शहराच्या नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांची लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवड गेल्या महिनाभरापूर्वी 21 तारखेला झालेली होती. ज्या क्षणाची वाट संपूर्ण पाचोरेकर जनता गेल्या महिनाभरापासून मतदान गेल्या महिनाभरापूर्वी झालेले होते. गेल्या महिनाभरापासून पाचोरेकर जनता या सुवर्ण क्षणाची वाट बघत होते. आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा विधानसभेप्रमाणे पाचोरा शहरात नगरपालिकेत सुद्धा डबल हॅट्रिक केलेली आहे आणि किशोरआप्पांच्या नेतृत्वात शिवसेनेचे 22 नगरसेवक निवडून आलेले आहेत. उद्या संपूर्ण पाचोरेकर जनता आणि हा एक सुवर्ण क्षण होणार आहे. आणि उद्या आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात जे निवडून आलेले शिलेदार आहेत यांना आशीर्वाद देण्यासाठी संपूर्ण पाचोरा शहरातील जनता यांना जाहीर निमंत्रित केलेलं आहे. शिवसेना पक्षाकडून, शिवसेना युवा सेना असेल, युवा महिला आघाडी असेल, यांच्या सर्वांच्या वतीने, सर्व शिवसैनिकांच्या वतीने पाचोरा शहरातील जनतेला आग्रहाची विनंती करत आहोत की सर्वांनी या पदग्रहण सोहळ्याला उपस्थिती द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच तुम्ही ऐकलात, हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते. उद्याची रूपरेषा कशी आहे, काय आहे, त्यांनी आता सांगितलेलंच आहे. उद्या सुनीताताई पाटील लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून पदाचा पदग्रहण उद्या करणार आहेत. तर सर्व त्यांनी आता जनतेला किंवा नागरिकांना पाचोऱ्याच्या जसं मतदानामध्ये त्यांना विजय केलेला आहे, त्याच जसं मतामध्ये त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे, त्याच मतामध्ये उद्या येऊन त्यांना शुभेच्छा सुद्धा देण्यासाठी इथं उद्या यावं, त्यांनी आता असं आग्रहाचं निमंत्रण केलेलं आहे. धन्यवाद.